अधिक बोलणार नाही, परंतु पंधरा दिवसापासून जो सिग्मा काय सिमगा धुळ धुलवंडी म्हणतो आपण त्याला, जो ह्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे, त्याबद्दल तात्या एक फक्त पाच मिनिटांमध्ये उमेदवार या नात्याने माझं मनोगत व्यक्त करणार आहे. माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला दोन हजार एकोणीसला तुम्ही आमदार केलं आणि आमदार झाल्यानंतर गेले अडीच वर्ष त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये काम करण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला, परंतु महाविकास आघाडीने माझ्यासाठी जे काही दिलं ते शून्य बजेट त्या ठिकाणी अडीच वर्षे दिलं आणि म्हणून आम्ही पन्नास आमदारांनी एकत्र येऊन निर्णय घेतला का त्या ठिकाणी आपल्याला बाळासाहेब ठाकरेंचं जे अभिप्रेत होतं का मी माझ्या शिवसैनिकाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री करील, आणि म्हणून अडीच वर्ष झाले एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मी आमदार होऊन काम करतोय. मित्रांनो, या ठिकाणी समोरचे वक्ते काय बोलतील, कशासाठी विरोध करतील मला घेणं देणं नाही, परंतु प्रामुख्याने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या पाच वर्षामध्ये मी तीन हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी आणले आणि तीन हजारचा संपूर्ण लेखाजोखा घराघरात पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदारांनी केलं. vaijapur शहरामध्ये दोनशे चौतीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले, दीडशे कोटी नगरपालिकेला, पन्नास कोटी रुपये कोर्टाच्या बिल्डिंगसाठी, पंचवीस कोटी रुपये पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी आणि नऊ कोटी रुपये वैजा vaijapurच्या तहसील कार्यालयासाठी दोनशे चौतीस कोटी रुपये vaijapur शहराला त्या ठिकाणी दिले. आणि स्वतंत्रपणाने तात्या ग्रामीण भागाचा तीन हजार कोटी रुपयाचा लेखाजोखा ग्रामीण भागाच्या सर्व जनतेला पुस्तकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. आणि vaijapur शहरामध्ये दोनशे चौतीस कोटी रुपये दिले, तो सुद्धा लेखाजोखा सात हजार घरामध्ये पुस्तकाच्या माध्यमातून vaijapur शहराला देण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं. तात्या कुणी शक्यतो पुस्तक तयार करत नाही, कारण पुस्तक जर तयार केलं तर विरोधकाला त्या ठिकाणी त्या पुस्तकामधले काही मुद्दे त्या ठिकाणी दिसतात आणि भविष्यामध्ये जेव्हा प्रचाराला ते जातात त्या पुस्तकं पाहून ते त्यावरती आरोप करतात. आणि म्हणून प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेल का या खंडाळ्याच्या सभेमध्ये तात्या या ठिकाणी vaijapur शहराच्या खालोखाल जर मतदान असेल तर खंडाळा आणि आपल्या शिवच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी मतदान आहे. आणि म्हणून उमेदवार या नात्याने मी खंडाळ्यासाठी काय करू शकलो याचं जर उदाहरण जर या ठिकाणी द्यायचं ठरलं तर मी विरोधकाला एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. पहिलं काम केलं आपण, खंडाळ्यापासून तर भायगाव पर्यंतचा रस्ता त्या ठिकाणी डांबरीकरणाचा प्रयत्न त्या ठिकाणी केला का ज्याचा उल्लेख आमच्या दिग्विजयीने त्या ठिकाणी केलेला आहे.
आणि म्हणून पहिलं काम या ठिकाणी आमदार झाल्यानंतर केलं का खंडाळ्यापासून तर भायगावचा रस्ता डांबरीकरण त्या ठिकाणी झाला पाहिजे. दुसरं काम केलं का खंडाळ्यापासून तर बिलवणीचा रस्ता त्या ठिकाणी डांबरीकरण झाला पाहिजे. मी एक आठ दिवसापूर्वी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेकडून बाजार तळाकडे त्या ठिकाणी गेलो. आजही मी आपल्या सर्वांना सांगेल का जी एक महिन्यापूर्वीची जी परिस्थिती होती रोडची, तर आपण जानेफळच्या फाट्यापासून जिल्हा परिषदेची शाळा तर आपला बाजारतळ एवढा जरी रस्ता जर त्या ठिकाणी पाहिला तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी का गेल्या अनेक वर्षाचा जो प्रश्न होता तो रस्त्याच्या माध्यमातून आपण संपवला. तात्यांनी परवा एक वाक्य वापरलं, मला ते म्हणले बोरनारे सर तुम्ही लक्की आहे, आमची आणि सत्तेची कायम विरोध त्या ठिकाणी झाली. तात्या म्हणले मी आमदार झालो परंतु वरती सत्ता ही शिवसेना भाजपची त्या ठिकाणी होती आणि म्हणून मी निधी आणू शकलो नाही. परंतु त्या ठिकाणी मी सांगेल का vaijapur गंगापूर या मतदारसंघामध्ये सहाशे कोटी रुपयाचं डांबरीकरण आणि कॉन्क्रीट रस्ते करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं. त्यामध्ये खंडाळ्याची मी दोन नावं सांगितली. तिसरं नाव आहे जानेफळ पासून तर खंडाळ्यापर्यंत, जानेफळ पासून तर खंडाळ्यापर्यंत जवळजवळ तीन टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी काम केलं. या ठिकाणी पहिला टप्पा आपण केला दोन कोटी पंच्याऐंशी लाख, दुसरा टप्पा त्या ठिकाणी तात्याच्या माध्यमातून केला आठ कोटी आणि तात्या तिसरा टप्पा त्या ठिकाणी झाला जानेफळ पासून तर खंडाळ्यापर्यंत दहा कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी होतोय. चौथं डांबरीकरणाचं काम झालं का या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाचा विषय होता का बोरसर भिंगी हा रस्ता त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि मग खंडाळा भिंगी बोरसर डायरेक्ट नालेगाव पर्यंत रस्ता जोडण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आणि पाचवा रस्ता त्या ठिकाणी जो झाला तो खंडाळ्यापासून तर परसोड्यापर्यंत मी त्याच्यावर नंतर जाणार आहे. मगर वस्तीचं डांबरीकरण केलं. आमचे महापौर गोरखनाथजी शिंदे यांच्या वस्तीच्या पुढे अहिल्याबाई नगरपर्यंत त्या ठिकाणी आपण डांबरीकरण केलं. आणि म्हणून या खंडाळ्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी मी सांगणार आहे का ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये मी काम करू कमी करू शकलो, परंतु सहा रस्ते या खंडाळ्याच्या परिसरामध्ये जोडण्याचं त्या ठिकाणी काम केलं. किती कोटी झाली याचा विचार तुम्ही करायचा आहे. आणि तात्या आजही ते लोक म्हणतात, डोंगरे साहेबांनी सांगितलं, आता संजीव भाऊने भाषण केलं, आजही ते त्या ठिकाणी सांगता काम झाले हो पण निकृष्ट दर्जाचे झाले. मी माझ्या मतदारांना विनंती करणार आहे का हे जे काम केले याचा गुत्तेदार कोण हे तुम्ही त्या ठिकाणी शोधलं पाहिजे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे एक बोर्ड दाखवता तेव्हा हे पाचही रस्ते तात्या हे करण्यासाठी गुत्तेदार कोण, आणि मग जर काम जर निकृष्ट दर्जाचे झाले तर आज हे सर्व गुत्तेदार हे त्यांच्या सोबत त्या ठिकाणी फिरताय, त्यांच्या सोबत फिरताय.
मी या ठिकाणी खंडाळामध्ये मुद्दाम सांगेल का ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी टेंडर घेतले या पाची कामाचे, त्यांनी या ठिकाणी समोर श्री संत गोरोबा काकाचं मंदिर आहे, पाठीमागे मारुतीचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, सर्व महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी यांनी या ठिकाणी येऊन सांगावं, हे पाच रस्ते या परिसरामध्ये झाले, रमेश बोरनारेंनी तुमचा चहा तरी पिला का? आणि आज मला शोकांतिका आहे का ज्यांच्यासाठी मी खूप काही केलं, मी कधी कोण कॉन्ट्रॅक्टर याचा विचार त्या ठिकाणी केला नाही, काम कोण करतंय याचा विचार त्या ठिकाणी केला नाही, सरळ सरळ ऑनलाईन पद्धतीने ज्याचं काम ज्याला मिळतं त्याच्याकडून काम करून घ्यायचं ही भूमिका त्या ठिकाणी मी ठेवली. कधी टक्केवारीचा सुद्धा त्या ठिकाणी विषय घेतला नाही. परंतु संजू भाऊ, ज्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी केलं ते माझ्या रस्त्यावरती आज काटे टाकण्याचा प्रयत्न करताय, आणि ज्या लोकांसाठी मी काही केलं नाही ते माझ्यासाठी फुलं उधळण्याचं काम करताय. शोकांतिका आहे ही, एवढी मोठी शोकांतिका आहे. सहाशे कोटी रुपयाचं डांबरीकरण आपण vaijapur तालुक्यामध्ये, गंगापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केलं. दुसरा एक प्रश्न हाती घेतला, विनायक सहकारी साखर कारखाना चालू होण्यासाठी दोन अडीच वर्षे प्रयत्न केले, परंतु विनायक कारखाना त्या ठिकाणी चालू होत नाही. जेव्हा ही गोष्ट माझ्या त्या ठिकाणी लक्षात आली तेव्हा मी प्रभाकर नावाच्या शिंदे यांना त्या ठिकाणी उद्योगपती त्यांच्याकडे दहा चक्रा मारल्या आणि त्यांना सांगितलं का माझ्या vaijapur तालुक्यामध्ये साखर कारखाना तुम्ही चालू केला पाहिजे. खऱ्या अर्थाने जर सांगायचं ठरलं सुधाकर भाऊ, तर हे प्रभाकर शिंदे जे पंचगंगाचे मालक आहे त्यांना आंबेजोगाईला कारखाना त्या ठिकाणी टाकायचा होता, परंतु तात्याने सुभाष सेठ झांबडला सांगितलं का तुमचं हे लायसन कोणाला तरी तुम्ही एक तर चालू करा किंवा तुमचं लायसन कोणाला तरी देऊन टाका. आणि मग सुभाष सेठ झांबडनी सुद्धा ती गोष्ट लक्षात घेतली आणि प्रभाकर शिंदेच्या मदतीने पंचगंगा साखर कारखाना त्या ठिकाणी चालू झाला. साखर कारखाना इथेनॉल सुद्धा आहे. मी शेतकऱ्यांना सांगणार आहे, तुमच्या पदरामध्ये शंभर दोनशे रुपये टनामाग जास्त मिळणार आहे. सहा महिने इथेनॉल करणार आहे, तुमच्या मकाला त्या ठिकाणी मार्केट येणार आहे. आणि दोन गोष्टी आपण त्या ठिकाणी साध्य केल्या. तिसरा प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने हाती घेतला का vaijapurमध्ये मराठवाडा वॉटर ग्रीड जे आघाडी सरकारने टाकून दिलेली योजना मी प्रामुख्याने आपल्या सर्वांना सांगेन, कारण या ठिकाणी बरेच सरपंच आलेले आहेत आणि म्हणून मी सर्वांना सांगेल का मराठवाडा वॉटर ग्रीड ही एकमेव योजना आहे का एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च होत आहे, सत्तर टक्के काम झालं सहा महिन्यामध्ये. डॉक्टर साहेब वीस वर्ष झाले नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, vaijapur शहराला ते शुद्ध पाणी देऊ शकले नाही, परंतु आपण ग्रामीण भागाच्या सर्व जनतेला शुद्ध फिल्टरचं पाणी त्या ठिकाणी देणार आहे. सहा महिन्यामध्ये ती योजना पूर्ण होती आणि मग ते काम त्या ठिकाणी झालं.
अशा वेगवेगळ्या मार्गाने जात असताना आज विरोधक फक्त काहीतरी बोलायचं, या ठिकाणी आज त्यांचे नेते आले. एक काळ मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि एक काम करत असताना प्रामुख्याने त्यांना फक्त टीका आणि टिप्पणी आणि टोमणे मारणं याच्या पलीकडे काहीच नाही. परिस्थिती अशी तात्या का रमेश बोरनारे समोर उभा आहे आणि म्हणून युवराजला यावं लागतं. युवराज कोण लक्षात घ्या, स्वतःला समजणार युवराज, त्याला इथं यावं लागतं. आणि एका महिन्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरेंना सुद्धा दोन वेळेस या ठिकाणी यावं लागतं. असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि यायचं आणि बोलायचं काय तात्या, मला वाटलं का इथं आल्यानंतर एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या नात्याने vaijapurला काहीतरी विकासाच्या बाबतीमध्ये बोलेल, परंतु विकासावरती एक शब्दही त्यांनी त्या ठिकाणी काढला नाही, एक शब्द सुद्धा काढला नाही. फक्त रमेश बोरनारे, मी तर असं म्हणेल का त्यांना सुद्धा रात्रंदिवस रमेश बोरनारेच दिसतो का काय, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आज जर आम्ही पाहिलं का फक्त एकच काम त्यांचं आहे का आपल्याला काही करून जातीपातीचं राजकारण करायचं आणि त्या ठिकाणी आपलं मतदान घ्यायचंय. संजूभाऊने एका गोष्टीचा उल्लेख केला का मी जर जातीपातीचं राजकारण जर केलं असतं तर vaijapur शहरामध्ये मी अठरा कोटी रुपये मुस्लिम समाजाला दिलेच नसते, परंतु आज माझी मुस्लिम समाज सुद्धा vaijapur शहरामधला म्हणतो, बोरनारे सर आम्ही अठरा कोटीची मतदानाने परतफेड करणार आहे. तुम्ही काही भरू द्या त्यांना, परंतु vaijapur शहराचा मुस्लिम समाज म्हणतोय. या ठिकाणी खंडाळ्याला मी मुस्लिम समाजाला पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी दिले. मी खूप काही केलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही, परंतु प्रामुख्याने हे काम करत असताना कोणतंही जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी मी केलं नाही. तात्या, मी काल एका भाषणामध्ये एका गोष्टीचा प्रामुख्याने उल्लेख केला. मला कोणत्या समाजासाठी काय करणं अपेक्षित आहे हे कुणी सांगण्याची गरज नाही, कोणत्या गावामध्ये काय करणं अपेक्षित आहे हे सांगण्याची गरज पडली नाही. मला वाटतं युसुफभाईने, युसुफभाईच ना, युसुफभाईने वडजी इथून आले, त्यांनी एक उल्लेख केला, मी तो उल्लेख त्या ठिकाणी करणार आहे. माझ्या समोर जो उमेदवार आहे त्यांनी दोन हजार नऊ ची निवडणूक लढवली, दोन हजार चौदा ची निवडणूक लढवली आणि आता परत दोन हजार चोवीस ची निवडणूक आपल्या समोर त्या ठिकाणी लढवतोय. त्यांनी फक्त एकच काम करावं का वाकल्यापासून डोणगाव, डोणगाव पासून बगडी आणि बगडी पासून तर देरडा या दोनशे अठरा गावाचे नाव सांगावं. रस्ते नाही म्हणत मी. तुम्ही जे वाक्य बोलले नारळाला आहे तर ते म्हणते मी पाराळ्याला आहे.
सुरळ्याची मीटिंग चालली, सुरळ्याची बैठक चालू होती, सभा चालू होती आणि त्यांना कोणाचा तरी फोन आला आणि ते म्हणले थांब ना, सुरळ्याला येतो म्हणले दहा मिनिटामध्ये. ही समोरच्या उमेदवाराची परिस्थिती आहे. परंतु मी आपल्या सर्वांना सांगेन, एक शब्द मुद्दा मी त्या ठिकाणी वापरील का मी पंचवीस वर्षे किन्नरकी केली, पंचवीस वर्षे किन्नरकी केली आणि आता तुमच्या आशीर्वादाने पाच वर्षापासून ड्रायव्हर झालो. आता मला सांगा का जो माणूस किन्नरकी करून पुढे येतो त्याला गाडीचे सगळे नट बोल्ट त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी तालुक्यामध्ये काय काय करावं लागेल, कोणत्या जाती धर्मासाठी काय काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने माझ्यासारख्याच्या या ठिकाणी हृदय साठलेल्या आहे, या कॉम्प्युटरमध्ये साठलेले आहे. मला कोणाचाही त्या ठिकाणी टेका घेण्याची गरज पडत नाही. एक भाषण झालं तात्या, मुद्दाम दोन शब्द वाढव बोलणार आहे. एक भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला का रमेश बोरनारेला संसदपटू पुरस्कार मिळाला. आणि पुढे चालले ते भाषण करत करत आणि त्यांनी सांगितलं राष्ट्रपतीच्या हाताने संसदपटू पुरस्कार मिळाला. काय बोलले म्हणले, बरोबर आहे. त्यांनी मग बोलायला पाहिजे होतं नांदूर मधमेश्वरवरती, रामकृष्ण गोदावरीवरती, मन्याडवरती, शिवना टाकळीवरती, पालखेड धरणावरती, हे बोलायला पाहिजे होतं म्हणे. आणि मग मध्येच एक माणूस उठला आणि त्यांनी तो शब्द वापरला, काय, अरे जरा रुको, सबर करो. आणि त्यांनी माझ्या संपूर्ण भाषणाच्या क्लिप त्या ठिकाणी व्हायरल केल्या. पन्नास हजार जनतेने पाहिलं, पन्नास हजार जनतेने. सगळ्या प्रश्नावर मी बोललो, सगळ्या प्रश्नावरती विधानसभेमध्ये अठरा वेळेस त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली, अठरा वेळेस पाच वर्षात. आणि हे सर्व करत असताना त्या ठिकाणी एकशे छत्तीस दिवस अधिवेशन चाललं होतं त्या पाच वर्षात. एकशे छत्तीस दिवसापैकी तुम्ही पाठवलेला प्रतिनिधी एकशे बत्तीस दिवस त्या ठिकाणी हजर, एकशे बत्तीस दिवस, सत्त्याण्णव टक्के माझी हजेरी विधानसभेची, सत्त्याण्णव टक्के. आणि ते पाहून राष्ट्रपती महोदयाने संसदपटू पुरस्कार त्या ठिकाणी दिला. काल मुद्दाम एका गोष्टीची या ठिकाणी जाणीव करून देईल. माझं तीन महिन्यापूर्वी अठरा जूनला रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना कर्ज माफीचा निर्णय झाला, शासन निर्णय झाला. आणि शासन निर्णय झाल्यानंतर माझा सत्कार केला संजू भाऊ आप्पासाहेब पाटील दहेगावकरांनी. मुद्दाम या ठिकाणी सांगणार आहे, आप्पासाहेब पाटलांनी माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं का बरं झालं आज कुठेतरी आमच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी मिळाली. मी बाबाच्या बाबतीत काही बोलणार नाही, परंतु काल एका पत्रकाराने त्यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं का रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफच झालं नाही, आमदार काहीतरी खोटं सांगतोय. मी या ठिकाणी तात्या सांगल का रामकृष्ण गोदावरीचं पाप या रमेश बोरनारेंनी नाही केलं.
मी शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, कर्ज माफीचा निर्णय घेतला, शासनाकडे गेलो, पाठपुरावा केला आणि अठरा जून चोवीस रोजी शासन निर्णय घेतला का चोवीस कोटी पंचवीस लाख एकोणसाठ हजार रुपये त्या रामकृष्ण गोदावरीची कर्ज माफ झाली. परंतु हे जर खोटं काहीतरी सांगत जर असाल तर मी त्या ठिकाणी एवढंच सांगेल शेतकऱ्यांना का हे पाप मी तर काही केलं नाही, मी उलट हे पाप पुसवण्याचं तुमचं काम त्या ठिकाणी केलं. दुसरा एक महत्वाचा विषय तात्या, जातीपातीचं राजकारण, जातीपातीचं राजकारण. मी जसं मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी बोललो तसं बौद्ध समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने एक प्रकाश टाकणार आहे. पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये मी बौद्ध समाजाला त्या ठिकाणी दिले, एस सी समाजाला त्या ठिकाणी दिले. आपल्या शेजारी शिऊर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी बौद्ध संख्या जास्त आहे. मला त्यांनी एक दिवस बौद्ध विहारमध्ये बोलवलं आणि मला सांगितलं का बोरनारे सर इथं पैसे द्यावा लागता. एक कोटी रुपये दिले मी, एक कोटी रुपये शिऊरला, महालगावला एक कोटी रुपये दिले. आणि म्हणून अशा पद्धतीने जातीपातीचं राजकारण न करता पाच वर्षे सतत विकासाचं काम त्या ठिकाणी करण्याची भूमिका माझ्यासारख्याने घेतली. आणि म्हणून मी आपल्याला शब्द देतो का उरलेले कामं है ना, मग ते ग्रामीण भागाचे असो, ते शहरी भागाचे असो, रस्ते असो, सिंचन असो, हे कामं करण्यासाठी माझ्यासारख्या ग्रामीण भागाच्या एका शेतकऱ्याच्या पोराला परत एकदा विधानसभेमध्ये जाण्याची संधी द्या. निश्चित त्या संधीचं सोनं केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून वीस तारखेला आपलं कायमचं धनुष्यबाण आहे, नंबर दोनचं बटन आहे आणि नंबर दोनचं बटन दाबण्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती त्या ठिकाणी करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो का नंबर दोनचं बटन यासाठी मी घेतलं का मला vaijapurचे नंबर दोनचे धंदे बंद करायचे आहे. कोणाचे धंदे नंबर दोनचे याचा तपास आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. कोणाचे धंदे याचा तपास तुम्हाला करावा लागणार आहे. आणि म्हणून गॅरंटीने सांगतो का नंबर दोनचे धंदे बंद करण्यासाठी नंबर दोनचं धनुष्यबाणाचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
धन्यवाद सर. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक या तालुक्याचे.